हॅलो फ्रेंड्स, आमच्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आपण पिसर्वे गावाला आलो आहे. पाहू शकता इथे किती छोटे कंपनी आलेली आहे, बच्चे कंपनी.
जुकू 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 जुकू
ही पहा आमची छोटीशी माऊ. माऊ काय करते तू? हा माऊ काय करते तू? मातीमध्ये किती खेळते तू? हा ए पिल्लू, ऊन नाही लागत तुला?
उभं राहा. मागं.
ए माऊ,
हा माणूस तुझा चालला झालं. शांत,
माऊला मातीमध्ये खेळायला खूप मजा येते.
सायलेन्स.
पहा माऊ कशी माती खेळते.
असायचं नाही, म्हणायचं नाही.
गावी खूप थंडी आहे, त्यामुळे आजी आजोबा उन्हाला बसले आहेत छान.
जायचं म्हणून मग तुझा
आजींच्या गप्पा चालल्यात, बाबा पण बोलतात आहे.
म्हणायचं
बाबा कसे आहे?
सगळ्यांना तेव्हा काय म्हणायचं, तू काय म्हणणार आहे?
कसे आहे तुम्ही?
कोण?
काय चाललंय तुमचं? हम्म थंडी आहे ना खूप गावाला?
हा हा आहे ना.
गावाला खूप थंडी आहे ना? मग आजी पण उन्हाला बसल्यात.
हम्म.
<laughs> काय बोला?
वाताने त्रास होतो बाई, सांधा दुखत्यात.
हा वात वाताचा त्रास आहे ना, थंडीमध्ये खूप त्रास होतो ना त्याचा.
हा. थंड संधिवात दुखतो, वात संधिवात आहे.
हम्म हम्म हम्म
हा. आहे का काय औषध?
औषध का? तुम्ही आता लिंबाचं पाला वगैरे खात होता ना, त्याचं काढा करून, त्याचा फरक पडला का नाही तुम्हाला?
असं. हा.
पित्त पित्त पण होतं ना?
आता ब नाही, मी आता बरेच दिवस नाही का पाला.
हा ना. हम्म हम्म हम्म.
त्याने पडेल का फरक?
हो, म्हणजे पित्ताला फरक पडतो ना?
पीत नाही होत.
नाही होत ना आता?
पिता असं गोळ्या खाल्ल्या ना डॉक्टरच्या म्हणजे होतं, तसं नाही होत.
हां, डॉक्टरच्या गोळ्या खाल्ल्यावर जास्त पित्त होतं ना?
हा हा.
हम्म. पहा आमचे हे मोठे दाजी आहेत.
हाय.
दाजी काय करताय? मुलांचा अभ्यास घेताय काय?
मुलांचा अभ्यास नाही, मुलांना मी म्हटलं कविता म्हणा. मुलं आता त्यांच्या जशी त्यांना येते तशी ती कविता सादर करतील. अं, चला मुलांना चालू करा. तुझं हा कर चालू.
जुकू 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 वागन गाली दुलांच्या लेच्या हवत गाली पलटी झाली पाहूया मामाच्या गावाला जाऊया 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 मामाच्या गावाला जाऊया.
श्री आला का मामाचं गाव तुझं?
Thank you. अजून
हा, thank
Thank you.
चला या पुढं.
you.
तू
आता परी आपल्या समोर आले. आता परी बघा काय म्हणून दाखवते गाणं. परी सांग तुझं नाव काय पूर्ण? हम्म
धनश्री.
धनश्री वैभव कोयते.
हम्म, आता गाणं म्हण.
तुला कोणतं गाणं येतं?
बदका
हम्म, म्हण.
बदका बदका. बरं म्हणून दाखवा.
बदका बदका नाच ये, तुझे पिये पाच ये, एक पियू हरावया, गाडीत बसून ने तिकडून आये पोलीस काका, पोलीस काका मी बाया तो कोणाचा, मी माझ्या आईचा, आई जाते कामाया, मी येतो शाळेत.
Thank you. आता तिकडे बघायचं. Thank you.
Thank you.
चला ये पुढं नीट.
बघ आता ही परीची मोठी बहीण आहे सानू, ती काय म्हणून दाखवते पहा. सानू तुझं नाव सांग.
आरोही वैभव कोलते.
तुला कोणतं गाणं येतं?
भोपळा रे भोपळा.
हम्म, नीट बोलायचं.
भोपळ्या रे भोपळ्या.
हा
आता म्हणून दाखवा तू.
शंभू
एवढा मोठा भोपळा त्याला आला खोकला, खोकून खोकून थकला, फटकन फुटला, भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या, भोपळ्याच्या वेलीला भोपळ्याच्या वे वेली तर भोपळ्याच्या बिया तरारून आल्या, भोपळ्याची वेल वाढतच गेले, भोपळ्याच्या वेलीला भोपळे आले, छान छान भोपळे, कोरे कोरे भोपळे, आजीने बाजारात नेऊन विकले.
शंभू
Thank you.
आता हा आमचा आहे शंभू दादा. शंभू दादा नाव सांग तुझं पूर्ण.
माझं नाव आहे प्रणीत प्रशांत कोलते.
हां, तुला कोणतं गाणं येतं?
नागेंद्रहाराय.
हां ओके, म्हणून दाखवा.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय तस्मांगरागाय महेश्वराय निद्दाय शुद्धाय दिगंबराय तस्मै कामाय महेश्वराय तस्मै कामाय महेश्वराय मंदाकिनी सर्विलछंद चर्चिताय मंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय. Thank you.
Okay. आता ही आहे ताई आमची, सगळ्या मुलांची गँग, gangster.
Head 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 of the gang.
तर ताई तू काय म्हणती बोल.
माझे नाव Shruti Sandeep Kolte. Row row your boat Kavita. Row row your boat gently down the stream, gently down the stream, merrily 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 gently down the stream.
Thank you.
हा, thank you.
पाहिजे.
दोन हजार चोवीस एक्सपायर झाले
पहा शंभूला आमच्या रसना प्यायचा आहे, तर तो खूप मागे लागला आहे. तर तो एक्सपायर झालेला आहे पॅकेट, पण तो किती त्रास देतोय पप्पांना.
बाळा. एक्सपायर झाले बाळा हे.
मी खाऊन घेते, राहू द्या.
नाही बाळा, थंडीत नसतं प्यायचं.
नाही खराब आहे ती, कवा आणलेलं.
दूध प्यायचं तुला? आपल्याकडे दोन दोन गाय आहेत, दूध प्यायचं सोडून हे असलं काय पितो तू?
माझं गिफ्ट द्या, गिफ्ट द्या माझ्या.
हा गिफ्ट कसल्या? कालच्या बड्डेच्या? ते तर घरात पडलेत ना माझ्याकडे थोडी. तो घरात आहेत ना दादू.
कुठे आहे? घरात कुठं?
काय तू पण घरात आहेत ना.
गिफ्ट घेऊन गेले तिकडं.
आहे मग मग मी नाही सांगणार ते.
मम्मा सांग ना.
तुझ्या मम्माला विचार ना, मला काय विचारतोय?
काय बापू, बरं आहे का?
हा, बरं आहे.
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना?
हा.
काय शेतात
वहिनी गावा अं, वहिनी गावाला आल्या भारी वाटतं ना?
हा.
काय आता
कुठे गेलता आता?
आम्ही पडायला वस्ती करतो बघा.
काय करायला तिकडं?
काय नाही, आपलं फिरायला गेलो आम्ही.
शेतात? काय
फिरायला गेलता. आणि शेतामध्ये काय आहे तुमच्या?
हा, शेतात मी कांदे आहेत, अं,
हम्म.
पावटा आहे, गवार आहे,
पाव पावटा आहे, पाव गवार आहे.
गवार आहे का? आणि पावटा तर चालू झाला असेल ना?
नाही अजून.
किती वेळ आहे?
पावटे अजून लय टाईम आहे.
टाइम आहे अजून.
हम्म, कांदे आहेत.
हम्म हम्म हम्म.
ज्वारी आहे.
ज्वारी आहे.
आहे ना ज्वारी.
हम्म.
थंडी आहे का?
थंडी आहे का?
थंडी बर आहे ना, भरपूर आहे थंडी.
भरपूर आहे ना?
हा.
मग काय, मी पण काल आले तर खूपच थंडी आहे, बापरे.
हम्म.
पुण्यामध्ये एवढी थंडी तर नाहीये.
अहो, इथं लय थंडी आहे.
हा ना.
हम्म.
भैया कुठे गेला?
गावात गेला का ऑफिसवर.
चिकन आणायला, चिकन आणायला.
गावात काय करायला?
चिकन नाही, काय नाही गेला.
हे आमचे छोटे धीर आहेत, तर ते व्हिडिओ मी काढत आहे तर ते एकदम पळूनच गेले, गाडीमध्येच बसलेत जाऊन. खोला की.
हा, नाही नाही, तसं नसतं. मग मग पण नुसतं बघायचं.
लाजून ते येतच नाही बाहेर. त्यांना लहान मुलं पहा किती त्रास देतात ते. पहा, संडेमुळे मुलांची किती मस्ती चालली आहे.